Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, एवढं चांगलं आवरलं वगैरे. आता प्रतीक तुम्हाला सांगणार आहे. आज प्रतीकचा मित्र येतोय घरी.
बघा, एवढं सगळं आवरलं.
बेस्ट फ्रेंड येतोय आज प्रतीकचा घरी. सो त्याच्यामुळे आज त्याने कामात पण थोडीफार हातभार लावलाय, जो त्याने इतक्या दिवसात तो कधी लावत नाही. फक्त आज मित्र येणार म्हणून त्याने थोडंफार केलंय. हो म्हणती.
हा टेबल मी आवरलाय.
आवरला म्हणजे फक्त इथं सामान तिकडे नेऊन ठेवलाय, तिकडे मला पसारा करून ठेवला, तुम्हाला आवरायचं.
नाही पसारा केलं तिकडे.
बघ काय केलं ते दाखव. हे चल. मुळात घरी कोणी येणार आहे म्हणून मी व्यवस्थित माझं किचन होतं बघा, साफसूफ चक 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 आणि गॅस सुद्धा पुसला आहे, सुद्धा पुसलंय, भांडे घासून रेडी आहे.
शाबास.
इव्हन माहिती का, आम्ही दोघंच आहे पण केवढे भांडे निघतात, कारण मी दोन
कारण दोन जाऊ द्या, जाऊ द्या, ऑनलाईन आम्ही बोलू नाही शकत.
काय. ओके चलो. सो आज प्रतीकचा मित्र येतोय देवेन. सो देवेन जो आहे त्याच्यासाठी आज स्पेशल जे आयटम बनवले जाणार आहे. मागच्या वेळेस भरपूर वेळा आम्ही सँडविच चांगली बनवते म्हणून रील वगैरे टाकते ना, रीलमध्ये त्याने बघितलंय तर इतक्या वेळा मागे लागला होता की कधी बघा खायला मिळणार आहे आम्हाला, मला फक्त रीलमधूनच बघायला मिळणार आहे का काय. सो आज त्याच्या फेवरेट आयटम काय रे प्रतीक?
नाही, तिकडं मी दिसतोय ना तिकडं.
मग घे ना, घे तुझं स्वतःला घे, घे स्वतःला घे, घे.
हा. नाही नाही, असं ठीक आहे. असं धरावं लागेल ना मला, असं धरावं लागेल.
बोला.
तो आला असेल तर. अरे यार, माझा मोबाईल एक सायलेंटवर आहे.
मोबाईल सायलेंटवर ठेवलाय बघ किती हुशार आहे. आणि त्याचा फोनवर फोन येईल ना तर त्याला कळणार नाही.
बापरे, एक मिनिट झाले, फोन येऊन गेलाय.
आला का फोन येऊन गेलाय?
हा.
म्हणजे तो बिचारा खाली उभा असेल. आणि हे पण आमचे राजा आत्ता चाललाय, कारण कसं आहे ना आमच्या ह्या बिल्डिंग, हा ठीक आहे ठीक आहे, आमच्या या बिल्डिंगला आहे ना,
दार उघडं ठेवतो. हा, इथे कसं काय आला?
इथपर्यंत आला का तो?
हा, उघडायला.
एक जण आलं होतं, त्यांनी बाथरूम उघडलं त्यामुळे मी बसलो. फोन
काय केलंय रे? ह्याला घरात घ्यायचं की नाही?
का बरं? अरे माय गॉड, हे काय?
काय केलंय?
ये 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 <laughs> पूर्ण क्लीन होऊन आला का?
नाही, चप्पल.
चांगला चान्स मारला पण तू, कोणीतरी मध्ये आला तर लगेच येऊन गेला. Very good.
Phone लावतोय, फोन उचलत नाही हा.
अरे फोन सायलेंट केलेला आहे तुझा मित्र बघ ना.
अरे सायलेंट आता इथं व्हिडिओज करत होतो.
बरं का, काय काय आणलं ते सांग पहिले.
अरे आणले की ते ब्राउनी. नको बोललो तर तुला व्हिडिओ आणले.
मी सांगितलं होतं त्याला, त्याच्यामध्ये तो आणणारच होता.
मी दोघांचा मध्य गाठला.
बरोबर.
तुझे चार, याचे दोन, सहा आणि माझे चार, माझे
खरंच?
अरे
10 होते, पण मी 10चे 5 केले ते.
हा. ओ गुड गुड, काहीतरी आणलं.
अरे यार, कशाला आणले ते? गोड खायचं नाही तिला.
चालेल, आवडतं.
म्हणून तिखट पण आहे ना, भाकरवडी आहे की.
हा दाखव, बाकरवडी आणि ब्राउनी दोघं आलेले आहेत.
ते दाखव रे, याच्यात काही इंटरेस्ट नाही.
ते पूर्ण पॅक आहे, ते ओपन करावं लागेल.
हा करूयात करूयात.
तरी पण
चल त्याच्यावर नेऊन ठेव प्रतीक, जरा काम कर.
कुठं? हो, खाणार पण
प्रतीक आज इतकं दाखवतोय ना की मी किती काम करतोय.
जाऊ ठेवू का फ्रीजमध्ये?
बाहेर ठेवलं तरी चालेल.
फ्रीजमध्ये नको ठेवू सध्या, बाहेर ठेव, बाहेर ठेव.
बाहेर
बघ मी किती तयारी करून ठेवलेली, रेडी माझं सगळं. म्हटलं हा आला की लगेच खायचंय.
बापरे.
आणि साहेबांच्या याच्यात पोटात कावळे काव काव करत होते.
पेटून जाईल. ए, लवकर करायचं टाइमपास, अजून लेट झालं का? चालू करू का?
हा, चालू कर. बसा तुम्ही, 2 मिनिटात आणते. पहिले काय खायचंय? एक गार्लिक ब्रेड करू शकते पहिल्यांदा किंवा सँडविच बनवू शकते.
तू करशील ते काय हरकत नाही, दोन्ही खायला झालं का तुझं?
त्याला भीती नको दाखवू.
काय कांदा वगैरे टाकून.
मी तेच म्हणलं, ती पौष्टिक सँडविच म्हणजे चव असते त्याला, घासपूस नाही, विदाऊट घासपूस एकदम टोमॅटो वगैरे असं करून.
पौष्टिक म्हणजे भाजी वगैरे सगळे असं मिक्स असतात असं म्हणायचं.
हा, म्हणजे तिचं मी रेसिपी नाही सांगू शकत.
तो घाबरू नको रे, नाही तर खाणार नाही तो.
तो चेहरा बघत मला.
हा ना, पौष्टिक म्हणजे त्याला वाटलं घासपूस खाऊ घाला.
तुम्ही बोलला, मला 2 मिनिटं असं झालं की आता तू अंजली मेहताचा रोल चालू केला का काय आणि याला तारक मेहता बनवलंय का काय,
नाही नाही नाही, मला एवढी मेहता वगैरे नाही.
नाही नाही बाबा, मी जेठालाल आहे.
डायरेक्ट कारलं वगैरे सगळं.
हा कायम जेठालाल आणि मी दया.
हा.
दया तर मी दया सगळं बनवते रे. आम्ही अंजली मेहता नाही.
नाही,
सो मी मस्त गार्लिक ब्रेड बनवलेला आहे आज. हे आज चल, हे घे प्रतीक, दे त्याला. बघा तुम्ही टेस्ट करून बघा.
तू केचप खातो ना रे?
हो.
हे धरतो ना ते, दाखव त्याला, विचार त्याला कसं झालं.
तू आता
घ्या ना तुम्ही पण.
आधी तू ट्राय कर. तू ह्याला काय म्हणतो ग?
अरे आज तू guest आहे मस्त.
Guest, oh my God.
मग प्रतीकचं काय आहे त्याच्याकडे लक्ष नको देऊ. <laughs>
डॉमिनोजच्या ऐवजी हिला ऑर्डर दिली पाहिजे.
हे खरंच चांगलं केलंय ना?
अरे बापरे,
10 पैकी रेटिंग दे, 10 पैकी.
10 पैकी द्यायचं,
हा,
20 दिलं तर चालेल का?
अरे बापरे,
एवढं नको, नाटक नको करू प्लीज. खरं खरं सांग.
नाटक करू नका, खरं सांग.
अरे मी मजा नाही करते, खरंच सांगतोय मी.
बघ, मी तुला बोललो होतो ना, तू गार्लिक ब्रेड चांगली करते.
घे प्रतीक, this is for you.
Thank you.
खरंच चांगलं आहे,
मी खरंच मजा करत नाही.
मला वाटलं मग म्हणते खरंच मी मजा करतोय.
खरंच चांगलं आहे.
एक नंबर
खा खा, एन्जॉय.
हे सो आता हे खाऊन झालंय काय? Garlic bread.
garlic bread जे एक नंबर आहे.
आता हा, आता सँडविच आता रेडी होतंय.
ए खरंच 10 पैकी सांग त्याला रेटिंग.
आता सँडविच रेडी होतंय. दे लवकर सँडविच, किती टाइमपास करते काय?
थांब जरा,
बघू आता देवेंद्र सँडविच ते चीज बीज टाक त्याच्यावर.
हे बघ. थांब थांब थांब, टाकते.
हा, खाऊ नको रे, थांब जरा, अजून आयटम रेडी होतोय.
ओके.
त्याच्यावर टाकायचं.
हां, तू बघ आणि मला सांगते, आपण जे खातो ते पद्म सहकारनगरचं, हां, तर मग ते त्याच्यापेक्षा चांगलं आहे का काय?
नेहाच्या इथलं.
एवढं काही हाईप क्रिएट करू नको, साधं आहे.
मी खाल्लं तेव्हा मला तर तेच वाटलं बाबा.
बघतो चीज अजून टाकू.
बस बस बस.
आता let's see, आता बघू आता देवेंना कसं वाटतंय. गरम असेल रे.
एक नंबर. एक नंबर.
A1 पेक्षा चांगलं आहे का?
A1 कुठलं A1?
अरे A1 sandwich नाव आहे त्याचं.
Fraser park, Fraser park.
ह्याच्यात टाक नाही काय?
नाही.
ते वेगळं, ते A1चं नाही, A1 नाव आहे त्याचं. ते न्यायाच्या शेजारचं रे.
हा का? नाव मला वेगळं वाटलं त्याचं. ठीक आहे, पण हो नक्कीच.
घरगुती.
चांगलं बनवलं ना?
विषयच नाही आहे. गार्लिक ब्रेड खाल्लं तेव्हाच समाधान झालेलं आहे म्हणजे आता.
<laughs> चला.
अच्छा बनाले. आम्ही आता खेळतोय लुडो. काही दिवसांनी ते चौथा मेंबर आला की बरोबर ती मग पूर्ण. <laughs> अरे चांगलं आहे ते, आज नहीं तो कल, कभी ना कभी तो है ना तेरा नंबर.
हा.
का बरं मैं हाँ.
खेळ रे.
अच्छा, मीच आहे.
तू किती पण इग्नोर कर, कधी ना कधी.
हा मग.
येस, हाच तो टेबल, इथेच चौथा मेंबर बसला असेल. चार खुर्च्या कशाला घेतल्या मी?
<laughs> चार खुर्च्यांनी खुर्च्या केवढ्या?
बरोबर.
ते पण तुला घेऊन जाऊन खुर्च्या घेतल्या. हे बरोबर अशा ठिकाणी आणून ठेवा.
I am the winner. मी जिंकलेली आहे. आता या दोघांचं, या दोघा मित्रांचं एक एकच गोटी राहिलेली आहे.
पाडूनच देणार नाही.
कोण जिंकलंय? प्रतीक सेकंड आहे का?
तुला आज बाबा पाहिजे का अजून एक?
मजा आ गया. चला, आणि आता चालू मस्त पैकी आईस्क्रीम खाण्यासाठी. प्रतीक नेहमी कधी लगेच तयार नाही होत, पण आज मोठ्या मुश्किलने तयार झालाय. इकडनं जायचंय का कुठे जायचंय?
चल तुम्हाला काय.
तो परत फिरवेल गाडी. चला, आईस्क्रीम आईस्क्रीम. आज त्याचा मित्र आला म्हणून लगेच तयार झाला बरं का, नाही तर मग हो असंच आहे.
असं काही नाही.
आता मी नेहमी म्हणते चल चल चल, त्यावेळेस नाही मला असं, तर मला झोप आली, मला झोप आली.
मी तयार होतो. अरे मूड कधीतरी मूड असतो ग तो.
हा तर
मूड होता आज माझा.
आज मजा आली, पण आम्ही लुडो वगैरे पण खेळलो छान. वेल स्पेंड डे. मला ना पहिले खरं नाही वाटायचं, पण आता जवळपास 11:45 झालेले आहेत आणि ही गर्दी आहे दुकानाच्या बाहेर. रिची रिच. फक्त आईस्क्रीम नाही आहे इथे, सँडविच, नंतर हॉट चॉकलेट, कोल्ड चॉकलेट, काय असतं बस सगळे आयटम. आईस टी वगैरे इथलं खूप फेमस आहे आणि एवढी गर्दी असते. 12:30 पण चालू असतं दुकान. फेमस आहे आमच्या इथलं. रिची रिचचं दुकान आहे आणि तिथे बघा कोण आहे, गजानन महाराज. इथले ओनर गजानन महाराजांचं खूप करतात. हे बघा, हे दोघं घेत आहे. अय, माझी चॉकलेट कुठे? आईस्क्रीम आहे. दोघं खायलाही लागले.
आलं आलं आलं, माझं आलं. माझं कुठे, माझं कुठे? Thank you.
एवढं जास्त आहे.
नीट नीट. दोन स्कूप आहे का हे? कसं पाहतो बा एकदम. सो गाईज, आम्ही आता घरी आलो, मस्त आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि आज खूप भारी आमचा दिवस गेला, वेल स्पेंड डे म्हणतात तसं. सो आता आम्हाला झोपायचं आहे, मला उद्या सकाळी लवकर उठायचं. काय वाजलं रे? आपला नाही दरवाजा शेजारचा वाजला. सो आता उद्या सकाळी लवकर उठायचं आहे 5:30ला. प्रतीकला उद्या लवकर उठायचं आहे, मला लवकर उठायचं आहे उद्या 5:30ला. सो बाय, चला गुड नाईट तुम्हाला सगळ्यांना. आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर असेच व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much for watching.